तिने त्यांच्या घरचं बघायचं वाकून, माझ्या घरचं वाकून बघायचं नाही.
का
का म्हणजे
त्यांचं बघायचं, त्यांची बहीण आहे, लेक आहे म्हणून त्यांनी काय विचारच नाही.
मग ती बहिणीने तिथं जायचं राहायचं त्यांच्यापाशी.
म्हणजे तुम्हाला विचारायचं नाही वय,
अजिबात मला कोणी बोलायचं नाही,
विचारायचं नाही असं म्हणा गे.
विचारायचं नाही असं म्हणा की
हा विचारायचं नाही, वागायला बोलायचं नाही, आहे का नाही? असंच आहे.
अरे माझ्या मनानं मी मालक, माझ्या बापानं मला दिलंय, त्यांच्या कुठं बापानं मला दिलंय ती तीनदा विचारते ती येऊन किती कर्ज काढलंय बघतोच तुमच्याकड, बाटलीचा गुलाम झाला, खडूळ पाणी पिणारा नीट बोलतोय का तुम्ही?
तिकडं तिकडं आले की तीच, तिकडं तिकडं आले की तीच, दुसरं काय नाहीच. हा
घराबाहेर पाक माझ्या अब्रू चव्हाट्यावर घालवली, तुम्हाला नीट बोलून काय उपयोग आहे?
तुमच्या देखत त्याला खवळली होती काल, बोलू नको.
हा आलंय बाय गुणाचे खवळलेली.
हा
अरे तुमची सगळी फॅमिली एकच, नग तुमचं सगळं एकच. वरनं पोत्याला फिरवायचा आणि कोण गेलं बाजूला की तोंड घेऊन ये रे बाबा माझा, ही तुमची पद्धत. कोणासाठी भाकरी करून ठेवायची आज? आज कोण यायचे? आई यायचे
कोण नाही यायचं तुमच्या दाराला, कशाला कोण येतंय?
हा? नाही वाटच पडली इकडं आता. तू आपल्या इथं भाकरी भाकरी करून ठेवत जा, कालवण करून ठेवत जा, खाऊन पिऊन माझ्यावर सुटायला मी देतो तुम्हाला बाजार आणून काही पडला की. हा
तुम्हाला रोज दुसरं काय व्यवसाय आहे का नाही? हीच एवढाच आहे.
नाही व्यवसाय बघितलं की ती कामाला आहे ती
नाही दुसरं कामच नाही.
बघितलंय कालच्यापासून. काल कधी गेली ती?
कधी का जाणार ते? तुम्हाला काय करायचं आहे?
हा माझ्या घरात त्यांना कशाला येऊ देत असते तू?
तुम्हाला एक शब्द बोलली होती का आधी ती?
बोलली होती का माझी?
गपचीप येऊन बसली होती का नाही तिघ पण?
माझ्या फोन मध्ये जाऊन बघ त्याचा नंबर.
हा
घरी यायच्या आधीच पंधरा मिनिटं फोन करून बोलला होता ते. आलोय चौघ पाच जण धुणं धुतो.
हम्म धुणं धुत.
माझं धुणं धुवाय म्हणा, माझ्या गावात येऊन तसलं नखर करायचं नाही.
मग कसं धुतलं नाही? मग कसं धुतलं? मग कसं धुतलं नाही? कसं राहिला तुम्ही?
लय मागायच पडेल माझं धुणं ते सांगायचे.
धुवाय पाहिजे चांगलं, चांगलं धुवाय पाहिजे.
हा माझ्या घरी येऊन मला मारायची ती काय?
पण आपल्या
लगा घरातनं बाहेर निघाल्या इथनं शंभर फूट अंतर त्यांना जाऊ द्यायचं नाही.
नवा आपल्या अंगात किती थेट आहे, किती थेट आहे.
चालताना अशी अशी करून पडतील, असं झुडपून काढीन. किती ठेट आहे
तुम्हाला काय तर पापा बोललो होतं? एक शब्द तर काय बोललो होतं का?
तुझ्या पप्पा. पप्पाची स्फूर्ती जिरली आता, कशाला बोलतोय?
कशाला शिरली?
हा त्या दिवशी बोलती बंद केली, जाताना अजून हागे दम दिलता.
हो का? तसल्या भ्रमात राहू नका.
कसल्या भ्रमात राहू नको म्हणजे. हा
तसल्या भ्रमात राहू नका.
तुला राव वाटलं नीट राहू नाही, तू पण जा त्यांच्या संग तिकडं. माझ्या घराला ती आली नाही पाहिजे, ती मला दारात पण दिसली नाही पाहिजे ती.
बघ तू मग कोण येतोय ते.
काय बघ काय बघायचं तुम्ही?
काय बघायचंय म्हणजे
गोडीत राहावं नीट जरा माणसानं.
मला कोणासंग गुढीत राहायचं नाही. मला कोण नीट नाही म्हणल्यावर त्यांना गुढीत ठेवून मला काय करायचंय? खात बसायचंय दररोज गोळायची म्हणून.
आग लावू माणूस.
अगं मी आग लागाय असू दे, पण तू टेंबा घेऊनच फिरतीय. स्वतःचा प्रपंच बी स्वतःच वाटोळ करायला लागली. घरातल्या गोष्टी बाहेर कोण सांगत नसतं. लगेच मोबाईल झाले, हॅलो बापा मला आज असं म्हणलं बघा, मारलं बघा, ये लवकर.
बोलवलं नव्हतं काय, ती आमोशाला गेलती काल, आमोशाला गेलती त्यामुळे इथं आलती.
मग काय गटोळ आहे का आता चार आठ दिवसाला सारखं? अगं काल आमोशा होती, परवा कशाला आलती? परवा तोच बोलवलं होतं की. काल बी आली. काय दररोज काय काय तर खीरपोळीचं जेवण पिवण आहे दररोज. या आणि खावा म्हणाय.
तुम्हाला बोलली काल आले बोलली
हा बोलली म्हणजे
तुम्ही चौथं चौथळून जाताय आगाव.
चौथा चौथा मग त्यानं कशाला फोन करायचा मारायला?
आ चौथं चौथळून जाताय आगाव.
त्यानं फोन कशाला करायचं?
कशाला करायचं म्हणजे आपले गुण आहे ते का चांगली?
तिघ चौघ जण आम्ही बघतोय म्हणून.
एक तर गुण आहे का अंगात चांगलं?
ए निघ घरातनं बाहेर, तुला माझं घर आहे.
आ कुणाला बाहेर काढताय तुम्ही? कसं काय माणसाला जगू देना का मरू देना माणूस नीट, पण परपंचाचं तर काय नाही, नुसतं भांडायचं यार नुसतं.
अरे कोणाला करून ठेवायचं आहे? आयत्या पिठावर रेगुट्या वडून तुम्ही आहे तांदळी द्यायचा आहे बापाला आणि नवऱ्याला म्हणायचं आण आण आणून आणून आम्ही मरायचो. तुमचं काय दररोजचा तमाशा चालूच आहे. हा
मला काय माहित आहे, मला सांग काय सांगून उपयोगच नाही.
काय माहित आहे का? काय सांगू नको.
तर रंग दावताय का लय गेले ते म्हणूनच असलं रंग बघून तर गेले असतील मग त्या पण.
आज तुझं रंग बघायला लागलोय.
आपलं रंग बघ बघूनच तुम्हाला चुना लावून तर बसवला निघून गेल्या.
होय होय होय, एक नंबर चुना लावणारी तुझा आहे आणि माझं घर असं उभाट्या पेटवणारी पण तुझा आहे.
हा कशाने लावला, कशाने पेटलं?
कशानं पेटलं म्हणजे काय घरात आहे?
हा धूर कसा निघला नाही अजून माया?
आणलं की चार दिवसाला आई बाप आली की किती गबाळ गोळा करून लेकरं बाळ आहे ती कळत नाही की काय तुला?
हा कशाने दिलं का गोळा करून? कशाने दिलं ए माणसा, कशाने दिलं का गोळा करून?
कशाचं म्हणजे घरात माल पाणी आणला की देते,
हा कशाने दिलं? तसला तर तुला तर अजिबात बोलू नका.
पैसा अडकत देते, घरात पाच पैसे ठेवत नाही की.
होय
आयतं का परवाच पाचशे ठेवलं होतं, आयतं घरात दाखव कुठं आयतं आला म्हणजे माझ्या घरातनं बाहेर काढलं दिन एकच.
आला असल्या माणसाला बोलायचे काय लावा बरं तुम्ही, लावा बर.
हा काय लाव बाहेर कळत नाही का? तिथे तर सांगायचं लापाटागत बसती तशीच.
लापट आहे हो मी.
लापाट आहे म्हणूनच सांगतोय ना, तू निघ बाया माझ्या घरातनं. गुढीत सांगतो तुला, ओढत नेऊन तुला बाहेर टाकोस तर तू गुढीत जा आपली
कुठं जाऊ
घरातनं बाहेर.
बाहेर जाऊन काय करू
कुठं जाय तिकडं जा.
का?
काय माहित तू माझ्या घरातच थांबायचं ना, नकोच आहे तुम्हाला.
कारण नको आहे त्याचं कारण काय?
कारण नाही का तुझा भाऊ इकडे येतोय, फोन करतोय, फोनवर दम देतोय, काल घरी आला.
ए ए ए माणसा उठा आहेत ना.
ए ती घे खाली न हो बाहेर.
तीनदा तीनदा तीस तीस तिथंच येत आहे.
हा
तीनदा भाव येतोय नि येतोय भाव येतोय. तुमची सगळे येते इथं.
काय मी घर तुझ्या सगळ्या करता बांधलंय काय?
माझा आहे का कोण? तुमची सगळे येते, तुमची सगळे येते. माझं कोण आहे का?
कोण माझा हाय?
सगळे येते नाही तुमची.
हा मग जाय त्यांच्या पशीच राहा, इथं काय तुझं गटूळ आहे का?
माझं आहे का कोण? मग माझी येते ती खटीवर बसते ती जाते ती. तुम्हाला काय त्रास केलाय का?
अजिबात येऊ देच नाही इथं. आणि ती नको जायची, पाठ करणं घर सोडायचं निघायचं बाहेर, त्यांच्या पशी जायचं राहील.
त्यांच्यावर का दाब धरलाय?
हम्म त्यांच्या बानं कुठं मला रान दिलं?
त्यांच्यावर का दाब धरलाय? हा त्यांच्या बापापर्यंत कशाला जाताय?
येऊन विचारते ती मला, त्यांच्या बाण दिलंय काय रान मला?
त्यांच्या बापापर्यंत कशाला जाताय?
मग मला काय विचारते ती?
मग त्यांचं काय कर्तव्य आहे का नाही विचारायचं?
कोणाचं कर्तव्य?
आ त्यांचं
कोणाचं? तिने त्यांच्या घरचं बघायचं वाकून, माझ्या घरचं वाकून बघायचं नाही का म्हणजे?
का? त्यांचं बघायचं नाही, त्यांची बहीण आहे लेक आहे म्हणून त्यांनी काय विचारच नाही.
मग ते बहिणीने तिथं जायचं राहायचं त्यांच्यापाशी.
म्हणजे तुम्हाला विचारायचं नाही वे?
अजिबात मला कोणी बोलायचं नाही,
विचारायचं नाही असं म्हणा गे.
विचारायचं नाही असं म्हणा की
आ विचारायचं नाही, वागायला बोलायचं नाही, आहे का नाही? असंच आहे.
अरे माझ्या मनानं मी मालक, माझ्या बापानं मला दिलंय, त्यांच्या कुठं बापानं मला दिलंय? ती तीनदा विचारते ती येऊन किती कर्ज काढलंय बघतोच तुमच्याकड, बाटलीचा गुलाम झाला, खडूळ पाणी पिणारा नीट बोलतोय का?
तिकडं तिकडं आले की तीच, तिकडं तिकडं आले की तीच, दुसरं काय नाहीच. आ
तुम्ही घराबाहेर पाक माझ्या अब्रू चव्हाट्यावर घालवली, तुम्हाला नीट बोलून काय उपयोग आहे?
तुमच्या देखत त्याला खवळली होती काल, बोलू नको.
हा आलोय बाय गुणाचे खवळलेली.
हा
अरे तुमची सगळी फॅमिली एकच, नग तुमचं सगळं एकच. वरनं कोत्याला फिरवायचा आणि कोण गेलं बाजूला की तोंड घेऊन ये रे बाबा माझा, ही तुमची पद्धत. कशाला लागली सांगायला? तेरा चौदा वर्ष झालं संसार करतोय, कोण किती लेवलचा आहे मला चांगलं माहित आहे.
झालं लेवल काढू नका कुणाची. तुमची लय लेवल चांगली नाही, दुसऱ्याची लेवल काढू नका.
ना दुसऱ्याही काढाय त्या मानानं माणसं लागते ती ऐती की दुसऱ्याच्यावर आयता डोळा ठेवून त्याची मालक वय येते ती. अरे स्वतःच करायचं काय तर, आम्ही काय तुमच्या देतोय काय मागायला? कशाला दुसऱ्याच बघायचं वाकून?
वैताग वैताग आला ह्या बाबाचा, वैताग वैताग आणून ठेवलाय नुसता.
वैताग आलाय, जा ना तू घर सोडून.
नको वाटायला लागलं या.
कोणी तुला इथं राहायला सांगितलं?